नव्याण्णव टक्के ब्लॉक झालेली हृदयाची मुख्य धमनी खुली करून डॉक्टर रियाज मुजावर यांनी रुग्णाला जीवनदान दिले. हृदयाच्या अत्यंत दुर्मिळ आणि गुंतागुंतीची शस्त्रक्रिया आता मिरजेत होऊ लागल्याने रुग्णांना दिलासा. धनश्री भगत, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार खानापूर यांच्यावर मिरज भारती हॉस्पिटलमध्ये हृदयाची दुर्मिळ आणि गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली आहे. प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी ही तिसरी शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करून मिरज आरोग्य पंढरीच्या नावलौकिकात भर टाकली. धनश्री भगत यांना कमी वयात रक्तदाबाचा वारंवार त्रास होत होता. डॉक्टर रियाज मुजावर यांच्याकडे वैद्यकीय तपासणी केल्यानंतर धनश्री भगत यांच्या हृदयाकडून पायाकडे जाणारी मुख्य धमनी ही नव्याण्णव टक्के ब्लॉक झाल्याचे आढळून आले. या दुर्मिळ आजारामध्ये रुग्णाची अँजिओप्लास्टी किंवा ओपन हार्ट सर्जरी शस्त्रक्रिया करणे आवश्यक असते. दुर्मिळ शस्त्रक्रिया मुंबई, पुणे येथे केल्या जात असल्याने रुग्ण तसेच नातेवाईकांना हेलपाटे मारावे लागत होते. पण डॉक्टर रियाज मुजावर यांनी भारती हॉस्पिटलमध्ये ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करून रुग्णाला जीवनदान दिले आहे. डॉक्टर रियाज मुजावर यांनी पायांच्या नसेतून हृदयामध्ये स्टेंट टाकून ब्लॉक झालेली मुख्य धमनी ओपन करण्यात यश आले आहे. यापूर्वी अनेक दुर्मिळ आणि गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करून डॉक्टर रियाज मुजावर यांनी अनेक रुग्णांना जीवनदान दिले. शस्त्रक्रिया पार पडल्यानंतर काही कालावधीतच धनश्री भगत यांची या प्रकृतीमध्ये सुधारणा झालेली आहे. नातेवाईकांनी डॉक्टर रियाज मुजावर यांचे आभार मानले आहेत.
अ, मी डॉक्टर रियाज उमर मुजावर, मिरज येथे इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजी प्रॅक्टिस करतो. अ, धनश्री भगत, वय वर्ष अठ्ठावीस, या अ, यांच्यामध्ये हृदयाची महाधमनी ही नव्याण्णव टक्के ब्लॉक होती. अ, ह्यामध्ये दोन प्रकारचे ऑप्शन्स आहेत. एक तर अँजिओप्लास्टी करून ओपन करता येते किंवा जर खूपच टाईट ब्लॉक असेल तर त्याचा ओपन हार्ट सर्जरी करून ओपन करावं लागते. पण आपण ही सर्जरी पायाच्या नसेद्वारे अ, अ, मोठा स्टेंट टाकून ओपन केली आहे. ओपन केल्यानंतर पेशंटचं ब्लड प्रेशर हे नॉर्मल झालं व रक्त का पायात दोन्ही पायातला व खालच्या शरीरातला रक्तप्रवाह सुरू झाला. अशा प्रकारची ही दुर्मिळ शस्त्रक्रिया आहे. खूपच कमी शस्त्रक्रिया मिरजेमध्ये झालेल्या आहेत व याआधीसुद्धा तीन शस्त्रक्रिया मी मिरजेमध्ये यशस्वी केलेल्या आहेत. अ, पेशंटला केल्यानंतर अ, दुसऱ्या दिवशी सकाळी चालवलं गेलं, तसेच संध्याकाळी डिस्चार्ज करण्यात येणार आहे. पेशंटची तब्येत चांगली आहे. तर ह्याला इंग्लिशमध्ये आम्ही मेडिकल लँग्वेजमध्ये म्हणलं तर ॲओ कोआर्क्टेशन ऑफ ॲओर्टा स्टेंटिंग असे म्हणतो. महाधमनीला स्टेंट करून ओपन केलेलं आहे. हा आजार लहानपणीच झालेला असतो, पण कधी कधी तो लक्षात येत नाही. पण जसं वय वाढतं त्यावेळी पेशंटच्या वरच्या हाता दोन्ही हातातलं ब्लड प्रेशर वाढू लागतं व पायातलं ब्लड प्रेशर कमी असतं. जर असं असेल तर इकोकार्डिओग्राफी व सी टी स्कॅन करून ह्याचे डायग्नोसिस करता येते व यानंतर अँजिओप्लास्टी किंवा ओपन ऑपरेशनद्वारे ह्याची ट्रीटमेंट करता येते. या प्रकारच्या आधुनिक शस्त्रक्रिया मिरजसारख्या ठिकाणी आपण यशस्वी केल्या आहेत आणि करत आहोत. ही शस्त्रक्रिया भारतीमध्ये केलेली आहे आणि यशस्वी झालेली आहे.
अ, मला महाधमनी नव्याण्णव टक्के ब्लॉक होती. मग ते आता एन्जिओप्लास्टी करून अ, सरांनी व्यवस्थित पूर्णपणे नॉर्मल केली आणि माझा बी पी हाय होत होता, आता तो पूर्णपणे नॉर्मल आहे.
व्यवस्थित झालं, मला काही त्रास झाला नाही.
अरविंद श्रीरंग पाटील, मुक्काम पोस्ट निंबळक, तालुका तासगाव, जिल्हा SANGLI. माझी मुलगी खानापूर येथे दिलेली होती, गौरव भगत यांना दिलेली आहे. तिला प्रेग्नन्सीमध्ये त्रास चालू झाला आधी सुरुवातीला, तर ते सगळे आम्ही टेस्ट केलं पण ते प्रॉब्लेम काय सापडला नाही आम्हाला. त्यानंतर शेवटी आम्ही डॉक्टर रियाज मुजावर सर यांच्याकडे मिरज येथे गेलो. त्यांनी इको करून सिटी सिटी एनजिओ करून ते पाठीमागली महाधमनीला हृदयाच्या जी खाली पायाकडे जाते तिला ब्लॉक आहे म्हणून सांगितलं. ते ऑपरेशन आम्हाला एवढं डेंजर आहे किंवा हे असं काही माहिती नव्हतं. आम्हाला वाटलं नुसते नॉर्मल आपले स्ट्रेंथ घालायचे आहे असं वाटलं, म्हणून आम्ही ॲडमिट झालो. त्यानंतर डॉक्टरांनी ते अवघड ऑपरेशन व्यवस्थित करून दिलेलं आहे. तिला आता पुनर्जन्म झाल्यासारखं झालं आहे. आता डॉक्टर म्हणजे आम्हाला माणसातलं देव माणूस भेटल्यासारखं झालं आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.